मी doctor Vinayak Paranjape, Oriental Nature Cure Institute आणि त्याद्वारे जी लोकांची सेवा, लोकांची मदत माझ्यातर्फे केली जात आहे, त्याबद्दल आपल्याला विविध उपचार पद्धतींबद्दल थोडीफार माहिती मिळावी ह्यासाठी ही व्हिडिओ सीडी आम्ही बनवलेली आहे. ओरिएंटल नेचर इन्स्टिट्यूट ह्या संस्थेचा जन्म होण्यापूर्वी थोडं माझ्या स्वतःबद्दल थोडीशी माहिती सांगतो. 1980 साली सर्वप्रथम मला Acupresure चा माझी स्वतःची मान आखडलेली असताना आश्चर्यकारक गुण मिळाला आणि अनुभव आला. आणि त्या अनुभवातनं मला असं फार वाटू लागलं की ह्या पद्धती, अशा प्रकारची पद्धत आपण शिकायला हवी. आणि माझा मित्र श्रीकांत खोपकर यांनी त्याबद्दलचं मला एक पुस्तक आणून दिलं आणि ते पुस्तक वाचून मी त्याचा सराव केला आणि माझ्या मित्रांना, नातेवाईकांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना त्यामधून फारच चांगला फायदा होतोय असं दिसू लागलं. 1992-93च्या सुमारास माझी आई Reki शिकली आणि माझा मित्र हेमंत सुर्वे याच्यावर आईने जे उपचार केले, त्याच्या ऍक्सिडेंटमधून त्याला असलेला मेंटल शॉक आणि त्यामधून निर्माण होणारी कॉम्प्लिकेशन्स या रेकीमुळे बऱ्याचशा प्रमाणात आटोक्यात आली आणि रेकीमुळेच तो अतिशय झपाट्याने त्या मोठ्या जीवावरच्या अपघातातून बाहेर पडला आणि 6 महिन्यातच कामावर जाऊ लागला. या त्याच्या आजारपणाच्या काळातच मला त्याच्यामध्ये होत असलेले बदल दिसल्यामुळे मी सुद्धा Reki शिकलो आणि रेकीचा वापर माझ्या मित्रांवरती, मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये, शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये करून त्याचे मधले अनुभव मिळवू लागलो. 1994-95च्या सुमारास माझ्या एका मित्राने मला डॉक्टर बाक वनपुष्पौषधी याच्याबद्दलचं एक पुस्तक आणून दिलं आणि ते पुस्तक वाचत असताना मला आतून असं कुठेतरी खूप वाटायला लागलं की ह्या पुस्तकामध्ये, ह्या पद्धतीमध्ये खूप काहीतरी आहे आणि हीच पद्धत लोकांना उपयोगी पडणारी आहे. परंतु कदाचित माझी तयारी नसेल म्हणून किंवा अन्य काही कारणांनी मला त्यामध्ये म्हणावं तेवढे यश येत नव्हतं, गुण दिसत नव्हते.
त्याचा अभ्यास एकीकडे चालूच होता. 1997-98 मध्ये मी Acupuncture शिकलो. डोंबिवलीला डॉक्टर किरण फाळके यांच्याकडे सुमारे वर्षभर प्रात्यक्षिक अनुभवासाठी मी त्यांच्याकडे जात होतो. त्यांच्याच मार्गदर्शनावरून औरंगाबादचे Doctor Lohia, Doctor P.B. Lohia, Indian Academy of Acupuncture सायन्सचे संस्थापक, यांच्याकडून डिप्लोमा इन Acupuncture आणि MD ॲक्युपंक्चरचा अभ्यासक्रम पूर्ण केला आणि 1998च्या दसऱ्याला मी माझं स्वतःचं Acupuncture क्लिनिक चालू केलं. ह्या Acupuncture क्लिनिकच्या सुरुवातीच्या काळात माझ्या डोक्यात एकच होतं की ॲक्युपंक्चरनी हे शास्त्र एवढं प्रभावी आहे की मी सर्व काही गोष्टी, सर्व आजार ॲक्युपंक्चरमधूनच बरे करू शकतो. परंतु पुढील काही वर्षातच असं लक्षात येऊ लागलं की प्रत्येक माणसाची आजारी पडण्याची कारणं वेगळी असतात आणि बरं होण्याची कारणं सुद्धा त्याची स्वतःचीच ठराविक असतात. त्यामुळे जोपर्यंत त्याला त्याच्या पद्धतीने उपाय होत नाही, त्याला जरूर असलेल्या पद्धतीने उपचार होत नाहीत, तोपर्यंत तो माणूस बरा होणं कठीण आहे किंवा त्या प्रकाराने त्याला बरं व्हायला वेळ लागू शकेल. आणि म्हणून सुमारे 2000 मध्ये मी हिप्नॉटिझम शिकलो. 2001 मध्ये मी फेंगशुई शिकलो. 2002 मध्ये मी Reki ग्रँड मास्टर झालो. 2002 मध्येच मी क्रिस्टल Therapy शिकलो. आणि ह्या प्रत्येक Therapy, विविध उपचार पद्धती शिकत असताना, त्या वापरत असताना मला आश्चर्यकारक असे अनुभव येऊ लागले. या सर्व उपचार पद्धतींबद्दल थोडीफार कल्पना आपल्याला यावी आणि त्यांचे गुण कसे येतात, त्या योग्य उपचार पद्धती योग्य व्यक्तीसाठी वापरल्यास किती झपाट्याने त्या माणसांच्या शारीरिक दुखण्यामध्ये फरक पडतो हे आपणापुढे आणावं म्हणून हा प्रपंच.